सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
अजितदादांच्या आकस्मिक अपघाती निधनाच्या वृत्ताने औंध गावावर शोककळा पसरली आहे. ही बातमी कळताच औंधकरांचा आधार हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. औंधच्या विकासाशी अजितदादांचे नाते अतूट होते. औंध शिक्षण मंडळाचे अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोठे बदल घडवून आणले. हायस्कूल, कॉलेज आणि इंग्लिश स्कूलच्या आधुनिक इमारती उभ्या राहिल्या. गुणवत्तापूर्ण शिक्षण, डिजिटल सुविधा आणि विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात आले. रस्ते, पाणीपुरवठा, सार्वजनिक सुविधा आणि सामाजिक उपक्रमांसाठी त्यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. गरजूंना मदत आणि सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवणारे नेतृत्व म्हणून अजितदादांकडे पाहिले जात होते. त्यांच्या निधनाने औंध वडिलांसारखा आधार गमावला आहे. अजितदादांच्या आकस्मिक निधनाच्या दुःखद घटनेनंतर औंधमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. दुकाने, बाजारपेठा बंद ठेवून औंधकरांनी आपला शोक व्यक्त केला. रस्त्यावर शांतता असून प्रत्येक चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत आहे. औंधकरांसाठी दादा केवळ नेते नव्हते, तर आधार देणारे आपले माणूस होते. त्यांच्या जाण्याने औंधवासी हळहळला आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.